नमस्कार, news nama बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तुम्ही बघू शकता माझ्या उजव्या बाजूला माझं लातूर परिवाराचे हे सर्व सदस्य आहेत. साक्षात आज मुखवट्याद्वारे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री, आरोग्यमंत्री, क्रीडामंत्री संजय बनसोडे असे सगळेच मंत्रिमंडळ लातूरमध्ये मुखवट्याद्वारे अवतरलेलं आहे. भीक मागो आंदोलन माझं लातूर परिवार करत आहेत. लातूरला जिल्हा रुग्णालय व्हावं अशा प्रकारची मागणी गेल्या दोन वर्षापासून माझं लातूर परिवार करत आहे. दीपरत्न निलंगेकर सर आपल्यासोबत आहेत, जे साक्षात आज मुखवट्याद्वारे एकनाथ शिंदे झालेले आहेत, राज्याचे मुख्यमंत्री. काय सांगाल, आज आपण हे काय आंदोलन केलं आहे?
लातूर जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय नाही, राज्यात सर्व जिल्ह्याला जिल्हा रुग्णालय आहे. हे एकोणीस वर्षापासून जिल्हा रुग्णालय नाही. लातूरला जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी जी काही जमीन हवी आहे ती जमीन कृषी महाविद्यालयाची दहा एकर जमीन जिल्हा रुग्णालय बांधण्यासाठी मंजूर झाली, परंतु त्याचा जो काही निधी आहे आरोग्य विभागाने अर्थातच शासनाने कृषी विभागाला वर्ग केला नाही, त्यामुळे जमीन ताब्यात येत नाही आणि लातूरचं जिल्हा रुग्णालय बांधलं जाऊन लातूरकरांना आरोग्य सुविधा मिळत नाहीत. ही मोठी सर्वात मोठी समस्या आहे. कोविडच्या कालावधीमध्ये याचा सर्वात मोठा सामना लातूरकरांनी केलेला आहे. दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसला आम्ही जिल्हा रुग्णालय झालंच पाहिजे, जमीन ताब्यात येऊन त्या ठिकाणी बांधकाम करून लातूरकरांच्या सेवेमध्ये जिल्हा रुग्णालय सुरू करावं यासाठी आंदोलन केलं आणि वर्षभर मुख्यमंत्र्यापासनं सर्वच लोकप्रतिनिधींना भेटलो. राज्य शासनाच्या वतीने साठ दिवसामध्ये जिल्हा रुग्णालयाचा निधी वर्ग झाला पाहिजे यासाठीचा अध्यादेश प्रकाशित करण्यात आला. ती साठ दिवसाची मुदत संपली. दरम्यानच्या कालावधीमध्ये पालकमंत्री लातूरला आले होते, त्यांनी आठ दिवसात हे काम मी पूर्ण करतो असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्याला देखील आता तीस दिवस पूर्ण झाले.
बरोबर. आज काय करताय आपण आंदोलन का करताय?
म्हणजे आता हे जे आंदोलन आहे की सरकारकडे जर हा निधी देण्यासाठी पैसा नसेल तर सरकार भिकारी झालं आहे. मग प्रतिकात्मक आम्ही सरकारच्या रूपानं लातूरकरांच्या वतीनं ही साडेतीन कोटीचा जो काही निधी आहे हे भीक मागून उभं करण्याचा निर्णय माझा लातूर परिवाराने घेतलेला आहे आणि सरकारचे प्रतिनिधी म्हणून सरकारचे मुखवटे घालून माझा लातूर परिवाराचे हे सदस्य भीक मागत आहेत आणि हा निधी शासनाला जमा करण्याचा माझा लातूरने निर्णय घेतला आहे.
होय होय बरोबर. हा निधी दिवसभर चांगलाच निधी जमा होणार असं दिसतंय. उपमुख्यमंत्र्याच्या मुखवट्याच्या रूपात मिरजकर सर या ठिकाणी उपस्थित आहेत. साक्षात अजित पवारांचा मुखवटा त्यांनी धारण केलेला आहे. नेमकं घोडं कुठं अडलंय सर या प्रश्नाचं?
मुळात हा जो विषय आहे अतिशय न्यून म्हणजे तीन कोटी छत्तीस लाख रुपयासाठी हा निधी आणला आहे. आरोग्य विभागाने कृषी विभागाला द्यायची ही रक्कम आहे. शासनाने बोगस अध्यादेश काढून लातूरकरांची फसवणूक केली. या अध्यादेशात असं नमूद केलं की या हेडखाली ही रक्कम खर्च करावी आणि ती रक्कम साठ दिवसामध्ये ही जागा हस्तांतरित करून आरोग्य विभागाने ताब्यात घ्यावी आणि ही सर्व कार्यवाही जिल्हाधिकारी यांनी करावी. मात्र ना त्या हेडखाली पैसे आहेत ना जिल्हाधिकाऱ्यांना काही आदेश आले, पैसेच नाहीत तर जिल्हाधिकारी काय करणार? त्यामुळे हे प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करतोय. या याद्वारे आम्ही सरकारला सांगतोय की बाबा अजूनही वेळ गेलेली नाही, तुम्ही हे पैसे तातडीने हस्तांतरित करा आणि सर्वसामान्य गोरगरिबांचा जो प्रश्न आहे हा प्रश्न तुम्ही सोडवा. कोट्यावधी रुपये तुम्ही योजनांच्या प्रसिद्धीसाठी खर्च करताय, पण लोकांच्या आरोग्यासाठी असलेले तीन कोटी छत्तीस लाख रुपये तुम्ही देऊ शकत नाही. त्यासाठी हे प्रतिकात्मक आम्ही आंदोलन करून आज जो काही निधी होईल तो आम्ही जिल्हाधिकाऱ्यांकडे सुपूर्द करणार आहोत.
बरोबर. कोण कमी पडतंय? साक्षात नितीन बनसोडे हे बनसोडे झालेले आहेत, म्हणजे संजय बनसोडे झालेले आहेत. कोण कमी पडतंय, कशासाठी उदासीनता आहे सरकारची?
निश्चित स्वरूपात आपल्या जिल्ह्याला एक कॅबिनेट मंत्री आहे आणि जवळपास चार आमदार आहेत एकूण. आणि आपण जर बाग पाहिलं तर कॅबिनेट मंत्र्याची पावर एवढी असते की तो इतर मंत्र्याशी चर्चा करून स्वतः तो विषय हातात घेऊन पूर्णपणे हाताळू शकतो. आता आपले कॅबिनेट मंत्री जे आहेत उद्योग उदगीरचे मंत्री आहेत सध्या संजय बनसोडे साहेब, शहात्तर हजार कोटीचं वाढवण धरण ते बन बांधण्याचं कॉन्ट्रॅक्ट करू शकतात. लातूरच्या उदगीर तालुक्यामध्ये एका बुद्धविहारासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना बोलवून जवळपास पंचवीस कोटींच्या वर खर्च ते करू शकतात, मात्र साडेतीन कोटी रुपयाचा क्षुल्लक निधी ते खर्च करू शकत नाही. ही खरं म्हणजे लातूरकरांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये ज्या सगळ्या लातूरचे जे जेवढे नेते आहेत, मी मी म्हणणारे मानणारे भैया असतील, दादा असतील, भाऊ असतील, अमित देशमुख असतील, देशमुख परिवार असेल, या सगळ्यांना खरं तर लाज वाटली पाहिजे. गेल्या अनेक वर्षापासून माझं लातूर परिवार एकटं झुंज देत आहे की लातूर जिल्ह्याच्या जिल्हावासियांसाठी, सगळ्यांसाठी रुग्णालय, गोरगरिबासाठी, माथाडी काम करणाऱ्यासाठी रुग्ण रुग्णालय, गाडेवाला असेल, टपरीवाला असेल, लहान लहान गोरगरिबा गोरगरिबासाठी रुग्णालयाची मागणी माझं लातूर परिवारच्या परिवाराच्या वतीनं करते आणि तुमचं काहीच योगदान नाही, हे खरं तर लातूरकरांसाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि येत्या काळामध्ये जर या मंत्र्यांनी लातूरच्या जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला जिल्हा रुग्णालयाचा प्रश्न जर तातडीनं हाती नाही घेतला तर आज भीक मागितले, उद्या घरात घुसून निधी घेतल्याशिवाय बाहेर पडणार नाही, एवढ्या आंदोलनाच्या निमित्तानं सांग.
प्रक्षोभक भावना आहेत. आपल्यासोबत उमेश कांबळी आहेत, जे सातत्याने गेल्या दोन वर्षापासून या आंदोलनामध्ये आहेत. डॉक्टर सीतम सोनवणे आहेत. सीतम सोनवणे तर आज कृषी मंत्री झालेले आहेत साक्षात. या तुमच्याच विभागाकडनं जो निधी दिला गेलेला आहे तर हस्तांतरणाची प्रक्रिया होत नाहीये, काय सांगाल?
आरोग्य विभागाकडनं जो तीन साडेतीन कोटी रो यायला पाहिजे होते ते आले नसल्यामुळे ती काय हस्तांतरणाची प्रक्रिया पूर्ण झाली नाही. दोन वेळा पा पालकमंत्री बोलले, पण पुढची प्रक्रिया त्या निधीची जोपर्यंत होत नाही तोपर्यंत नियमामध्ये ते अडकून बसल्यामुळे ते काही करता येत नाही. आणि म्हणून मग आम्ही लातूरचे प- सर्वजण नागरिक हे शासनाकडे कदाचित पैसे नसावेत म्हणून आम्ही म्हणून आम्ही ही भीक मागत आहोत.
बरोबर
आणि हे जनतेचा प्रश्न जनतेच्याच पैशावर उभं राहावं अशी भावना कदाचित त्यांची असावी म्हणून आम्ही आज हे भीक मागो आंदोलन केलं आहे.
बरोबर. हे भीक मागून जनतेचा पैसा जमा करून शासनाला देणार आहात. पुढच्या आंदोलनाचं काय तुमची भूमिका असणार आहे? एक ऑक्टोबरला आपण काय करणार आहात? टप्प्याटप्प्याने आंदोलन असणार आहे आणि सरकारने जर दखल नाही घेतली तर पवित्रा काय असणार आहे?
अ, नक्कीच आज शहीद आझम वीर भगतसिंग यांची जयंती आहे. त्या ह्याच्यावरती त्यांच्या विचाराला आम्ही गेल्या वेळेस आम्ही दोन ऑक्टोबरला अ, आंदोलन केलं होतं, जे गांधीजींच्या मार्गावर होतं, अ, अहि- अहिंसेच्या मार्गानं होतं. आता हे जे आंदोलन असेल शहीद आझम वीर भगतसिंग यांच्या ह्याच्यावर असणार आहे. आणि अ, आज आम्ही सर्व मंत्रिमंडळ लातूरमध्ये अ, त्यांचे मुखवटे घालून भीक मागत आहोत.
पुढे काय करणार एक ऑक्टोबर पुढचं आंदोलन सांगा.
एक ऑक्टोबरपासून भीक माग अ, आमरण उपोषण असेल. आमरण उपोषणाची जर दखल नाही घेतली तर नक्कीच आम्ही आक्रमक पवित्रा घेऊ.